Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे भावली धरण प्रथम भरलंय. जिल्ह्यातील पहिलेच धरण ओव्हरफ्लो झाल्याने दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 4 वाजल्यापासून या धरणातून पाणी ओसंडून वाहू लागलंय. गेल्या वर्षीही 24 जुलैला भावली धरण भरले होते आणि यावर्षी देखील 24 जुलैला ओव्हरफ्लो झाल्याने तालुक्यात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. जिल्ह्यात मोठ्या व मध्यम अशा 24 प्रकल्पांमध्ये 24 जुलै अखेर 26.32% पाणीसाठा आहे. पावसाळ्यात बहुतांशी धरणं ओव्हरफ्लो झाली होती, पण काही धरणांचा पाणीसाठा कमीच होता. गेल्या पावसाळ्यापेक्षा जिल्ह्यातील धरणांचा पाणीसाठा 16% कमीच झाला होता. त्यात आता हा साठा 26.32% झालाय. जूनपासून पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली असली तरी मुसळधार पाऊस मात्र नाही. त्यामुळे काही ठिकाणी तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. राज्यातही हीच स्थिती आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणाचा साठा 42.45% तर समूहात 35.25% साठा आहे. तर जिल्ह्यातील बहुतांश धरणाची पातळी कमालीची खाली आली आहे. 5 धरणाची पातळी 0 आहे, तर भावली धरण आता 100% भरलंय. तर बहुतांश धरणात मात्र 10 ते 25 टक्क्याच्या आत पाणीसाठा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.